हॅलो.
हॅलो.
बोला ना.
हा सर, काल अतिवृष्टी नुकसानीचे पैसे अठरा हजार रुपये बँकेत जमा झालेले आहेत आणि रबी अनुदान काही शेतकऱ्याला दहा वीस हजार खात्यात जमा झालेले आहेत.
हां. हं, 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 हं,
पण आम्हाला अद्याप पैसे जमा झाले नाहीत.
हं,
तर आम्हाला किती रुपये अनुदान मिळेल आणि कधीपर्यंत मिळणार आहे?
हं.
आमचा तालुका पात्र सविस्तर माहिती सर सांगा तुम्ही एकदा.
आ, भरपूर शेतकऱ्यांना काल आज दोन दिवसापासून रब्बीच्या अनुदानाचे पैसे हे वाटप होत आहे.
हम्म.
त्यामध्ये परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचे पैसे हेक्टरी साडेपाच हजार रुपये पेड झालेले आहे.
हम्म.
तर तीन हेक्टरपर्यंत काही शेतकऱ्यांना वीस हजार रुपये आले आहे. तर काही शेतकऱ्यांना सहा हजार तीनशे, तर काही शेतकऱ्यांना दोन हेक्टरपर्यंत बारा हजार रुपये जमा झालेले आहे.
हम्म.
तर यामध्ये दोनशे ब्याऐंशी तालुके हे पात्र झालेले आहे एकोणतीस जिल्ह्यामधील.
हम्म.
तर यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना आज उद्याच्या तारखेमध्ये पैसे जमा होत आहे.
हम्म. हम्म.
आता ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढलेला नाही, हां, त्या शेतकऱ्यांना पैशाचं जे रब्बी अनुदानाचं हेक्टरी दहा हजार रुपये आहे.
हम्म. हम्म.
आणि कोणत्या शेतकऱ्यांना तीस हजार तर कोणत्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पैसे मिळणार, त्याची सुद्धा तुम्हाला डिटेल माहिती समोर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत सांगणार आहोत.
हम्म. हम्म.
हम्म.
सांगा.
कारण काही शेतकऱ्यांना पाच हजार, साडेपाच हजार तर काही शेतकऱ्यांना तीस हजार रुपये कसे जमा होत आहे.
हम्म.
तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D काढला नसेल त्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत रब्बी अनुदानाची रक्कम खात्यात त्यांच्या जमा झाली नाही आहे.
हम्म.
हं, किंवा त्यांची ई के वाय सी balance असेल तर त्याही शेतकऱ्यांचं काही त्रुटीमुळे अनुदान हे थांबवलेलं गेलेलं आहे सरकारकडून.
हम्म.
आणि तीस हजार रुपये कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र साडेसात एकर असेल, म्हणजे तीन हेक्टर, आणि त्यांची नुकसानीची टक्केवारी तेहतीस टक्केपेक्षा जर अधिक असेल एन डी आर एफच्या निकषानुसार, तर त्या शेतकऱ्यांना म्हणजे तीस तीस हजार पर्यंत रक्कम मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
अन्यथा आता जे पंचनामे केले किंवा ज्या तलाठी कृषी अधिकाऱ्यांना, महसूल विभागातील अधिकाऱ्यांना जे काही पंचनामे आकडेवारी घोषित करून अहवाल पाठवला आहे, त्यामध्ये नुकसानीची टक्केवारी जर कमी असेल तर रब्बीचे अनुदान हे हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार नाही, त्यापेक्षा कमी.
हम्म.
म्हणजे आता जसं सहा हजार तीनशे, पाच हजार पाचशे जे अनुदान आलं आहे काही शेतकऱ्यांना, हा, तर त्या स्वरूपामध्ये भरपूर शेतकऱ्यांना मिळणार आहे.
हा हो.
म्हणजे जे नुकसानीची टक्केवारी जशी दाखवली त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण होणार आहे.
हम्म.
तर यामध्ये आता एकोणतीस जिल्ह्यातील दोनशे ब्याऐंशी तालुके पात्र झालेले आहे.
हम्म.
तर या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण काल परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कोणत्या तालुक्यातील शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी पैसे मंजूर झालेले आहे.
हम्म.
त्या बऱ्याच शेतकऱ्यांना आज होईल, काल होईल आणि काही शेतकऱ्यांना मिळणार सुद्धा नाही, अशी सुद्धा परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे.
हम्म.
आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही? ज्यांची टक्केवारी नुकसानीची कमी दाखवली असेल. जर नुकसान प्रत्यक्षात झालं पण तिकडं टक्केवारी जर पुढील अधिकाऱ्यांनी जर दाखवली नसेल नुकसानीची, तर त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे पैसे मिळणार नाही किंवा अनुदानाचे, रब्बी अनुदानाचे पैसे मिळणार नाही.
हम्म.
हे सुद्धा वास्तव अनेक शेतकऱ्यांचं आहे. आणि नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांना दोन हजार, तीन हजार एवढी तोडकी मदत मदत भेटली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा मिळाले नाही.
हम्म.
हम्म, पण आता ज्या शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाची आता अत्यावश्यक आहे, शंभर पैकी फक्त दहा ते वीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रब्बीचं अनुदान वितरित झालेलं आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना अनुदानाची प्रतीक्षा आहे, पण आता सरकारकडून वितरणाची सुरुवात झाली असून आता ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D वगैरे जे काढून आहे, ई के वाय सी होऊन आहे, त्या शेतकऱ्यांना त्वरित रक्कम ही अदा होत आहे शासनाकडून.
हम्म. हम्म.